केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात केटीएन महाराष्ट्र न्यूज. काही ठळक बातम्या. डायल एकशे बारावर दिली खोटी माहिती, मेट येथील तरुणास अटक. पोलीस विभागाशी संबंधित महाराष्ट्र शासनाकडून नागरिकांच्या समस्यांचा तात्काळ निपटारा व्हावा यासाठी डायल एकशे बारा या हेल्पलाईन नंबरवर वारंवार खोटी माहिती देत सततपणे कॉल करून खोडसाळपणे खोटी माहिती देऊन पोलिसांना विनाकारण त्रास देणाऱ्या माहूर तालुक्यातील मौजे मेट येथील एका तरुणाविरुद्ध पोलीस निरीक्षक गणेश कराड यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हा दाखल करून त्यास ताब्यात घेण्यात आल्याची घटना दिनांक सव्वीस सात दोन हजार पंचवीस रोजी घडली आहे. दिनांक सव्वीस सात दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजून सात मिनिटाला मौजे मेट येथील पस्तीस वर्षीय इसम, व्यवसाय चालक, राहणार मेट, तालुका माहूर यांनी डायल एकशे बारावर वारंवारपणे कॉल करून खोडसाळ खोटी माहिती दिली. मौजे मेट येथे अवैध दारू विक्री चालू आहे असे सांगितले. वरून सदर ठिकाणी पोलीस स्टेशनचे पोलीस गेले असता कॉलर हा कॉल उचलत नव्हता. नंतर त्याने मोबाईल बंद केला. त्याचे घरी जाऊन दारू विक्री कुठे चालू आहे असे पोलिसांनी विचारपूस केली असता कॉलरने खोडसाळपणे खोटी माहिती एकशे बारावर कॉल करून दिल्याचे सांगितले. सदर इसमावर डायल एकशे बारावर वारंवार सततपणे कॉल करून खोडसाळपणे लोकसेवकास त्रास देईल असा उद्देशाने खोटी माहिती दिल्याने त्यांचे विरुद्ध कलम एकशे बारा बी एन एस प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. सदरील सदरील कारवाईत पोलीस निरीक्षक गणेश कराड यांच्या मार्गदर्शनाखाली सहपोलीस निरीक्षक संदीप अन्नेबोईनवाड, पोलीस हेड कॉन्स्टेबल चालक जाधव, पवन राऊत, ज्ञानेश्वर खंदाडे यांच्यासह होमगार्ड यांनी कारवाईत मदत केली आहे. केटीएन महाराष्ट्र न्यूज, किनवट, नांदेड. परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा केटीएन महाराष्ट्र न्यूज. चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.